पंडित दीनदयाळ उपाध्याय हिंदी विद्यापीठ वृंदावन धाम मथुरा यांच्या वतीनं अयोध्या इथं नाट्य कलावंत दिग्दर्शक प्राध्यापक अजय दासरी यांचा PhD पदवी देऊन सन्मान करण्यात आला.
पंडित दीनदयाळ उपाध्याय हिंदी विद्यापीठ वृंदावन धाम मथुरा यांच्या वतीनं अयोध्या धाम येथील हॉटेल रेसिडेन्सी पार्क इन इथं आयोजित राष्ट्रीय हिंदी संगोष्ठी एवं सन्मान समारोहमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख, ज्येष्ठ नाट्यरंगकर्मी, दिग्दर्शक, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद सोलापूर महानगर शाखा अध्यक्ष तथा मध्यवर्ती नाट्य परिषद मुंबई नियामक सदस्य प्राध्यापक अजय दासरी यांचा विद्यावाचस्पती सारस्वत सन्मान अर्थात PhD देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून राणी लक्ष्मीबाई केंद्रीय कृषी विश्वविद्यालय झाशीचे पूर्व कुलपती पद्मश्री डॉक्टर अरविंद कुमार हे होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंडित दीनदयाल उपाध्याय हिंदी विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर इंदुभूषण मिश्रा हे होते. मुख्य वक्ता म्हणून वृंदावन धाम मथुरा येथील सुप्रसिद्ध कथावाचिका सुश्री दीपा मिश्रा यांची उपस्थिती होती. विद्वज्जनांच्या पावन सानिध्यात संपन्न झालेल्या या समारंभात प्राध्यापक अजय दासरी यांना PhD पदवी प्रमाणपत्र, स्मृतिपदक, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांनी आजपर्यंत केलेल्या रंगभूमीवरील नाट्यप्रवासातील रंगमंच विस्तार, तेलुगू, मराठी, हिंदी भाषेतील रंगमंचीय आंतरभारती नाट्याविष्कार यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला देशभरातील विविध साहित्यिक, कलावंत, लेखक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील दिग्गज उपस्थित होते. या अविस्मरणीय सोहळ्यात प्राध्यापक अजय दासरी यांनी कृतज्ञता व्यक्त करून आगामी काळात भारतीय नाट्य परंपरा जोपासून नाट्यकलेतून समाजप्रबोधन करत नवीन कलावंत निर्माण होतील याची ग्वाही दिली. मंचावरील प्रतिष्ठित प्रतिभावंतांचे प्राध्यापक डॉक्टर अजय दासरी यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आभार मानले.
प्रभू श्रीरामचंद्राच्या या जन्मभूमीमध्ये अयोध्येत आज पंडित दीनदयाळ उपाध्याय हिंदी विद्यापीठाच्या वतीनं माझा जो सन्मान करण्यात आला, विद्या वाचस्पती पदवी देऊन, त्याबद्दल मी विद्यापीठाच्या सर्व श्रेष्ठांचं, ज्येष्ठांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.